आज मस्त तयारी बयारी केली, केस बेस उभं केले ना निघालो घरा जाया. आज आमच्याकडे लगीन होता ना. घरा जायच्या अगोदर गेलो, गाडीची कापड ना चादर काढून ठेवली ना. आता बरं गाडी कुठेतरी नेना चांगली जागा लावा ना, तर 2 दिवस इकडे रहवायचा ना, एखाद गाडी घेऊन पळेल. मी हो गाडीवर आवड करत असा हिरो असा बसलो, जेमतेम गाडी इकडशी तिकडशी इकडशी तिकडे करून ना जेमतेम गाडी वाढली ना गेली. भोवतेलचे घर फिरून ना यो इकून आलो आलो ना जेमतेम धक्याची गाडी लावली. गाडीवर कापड ठेवून ना कसा खो बोंगडवला ना निघालो आम्ही घरा जाया. घरा जाया निघालो ना काली काली ढगा होते ना, पाण्याने हो जोर असा करलो होता ना, बरं पाणी पड ना तर घरा पण नाही परत जावायचा, बरं लगीन हो आहे ना. रिक्षात बसलो ना येणार ना कसं दोघांना जागा तिथं बसाय मारामारी हो ना, हे चार जण बसून ना ये दोघं हाताशी हात ठेवून ना तारप्यावरच नाचाय. ते रिक्षाची उतरलो ना, मग दुसऱ्या रिक्षात बसलो ना, हे रिक्षावाला नांगून ना एवढी हस अशी आली. रिक्षाच्या सीटा फाटेल, कापड फाटेल, ते आरसं ना ते उलट ते पण ते नाही लक्ष दे रिक्षावर, म्हणजे थोडा पण नाही त्याचा लक्ष असा. मालक आहे ना त्याची रिक्षाशी, पण एवढा कमावा तर थोडा खर्च करायला पाहिजे त्याने असा. थोडा थोडा पाणी हो पडत होता ना, जेमतेम हायवेवर येऊन पोहोचलो. हायवेवर हो येऊन ना 20-25 मिनिट झाला हात करून हटलो तरी एक गाडी नाही थांब. मी कर का बरं आज गाडी भेटेल का नाही भेटेल. अर्धा तास झाला हवा हात करून तरी गाडी नाही भेटत. शेवटची वाली कारूच थांबवली, साधा कामच नाही मिला आपला. मग काय आराम के साथ बसून ना गेलो. येन ना उतरलो, कारीत आलो तर आलो, पण तसाच मेल्यान भाडा हो घेतला. गाडीत बसून शिसाटलो, जेमतेम येन ना सोमट्यात पोहोचलो. रिक्षात बसायलो तर दादा साथच बॅनर लावेल. जेमतेम परत एक मॅजिक भेटला, भेटली तर भेटली पण मागं भेटली जागा ना, दोघं बसेल ना, एवढा वॅट आसडवजे, एवढा वॅट रस्ता तर काय आसडवजेल नाही ना, काय करजेल. याला रस्ता सांगू का मार्ग सांगू तोच नाही समज. जेमतेम येऊन उतरलो ना, याला फोन करून कवीच सांगेल का निया इजोस. पाणी हो पडत होता ना, गावाकडचा वातावरण फार खतरनाक होत होता, नीला नीला सगळा. मी ताईसला सांगा बरं आता सेवली हो फार निघाली असा वाटत. नसीब पाणी हो नाही पडला ना, घरा पोहोचलो तर, नाही तर परत वाट लागते, अख्खी भिजून घरा येवत.